आज शनिवार, मला बोलले चला मला कात्रींना कैचीला धार लावायला जायचं आहे, येते का? तर ऊन होतं, पाच वाजले तरी पण माझी काही जायची हिंमत होत नव्हती. मला बोलले चल जरा श्रीरामपूरला पाणीपुरी, रगडा पाणीपुरी वगैरे खाऊन येऊया. म्हटलं चला तुम्ही खायला घालत असाल तर मी काय यायलाच तयार आहे. मग आलो श्रीरामपूरमध्ये. संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि वीस मिनटं लागणार होते कैचीला धार लावायला. मी थांबले होते साईडला आणि मग गरम होत होतं पण स्कार्फ सोडूसा वाटत नव्हता. आणि श्री श्रीरामपूरमध्ये इतकं अतिक्रमण झालं आहे ना, त्यामुळे सगळ्या दुकाना दुकानांचे ॲड्रेस बदलले, सगळ्या दुकानं चेंज झाल्या. जे ओम साई म्हणून सलून मटेरियलचं दुकान होतं ते इथून चेंज झालं आणि शेजारच्या आजूबाजूचे कोणी करेक्ट ॲड्रेस पण सांगत नव्हते. मग त्यामुळे आम्ही म्हटलं आता आठ वाजले, शोधण्यात काय अर्थ नाही आहे, आपण जाऊया म्हटलं. त्यापेक्षा जर मटेरियल लागलं तर मग संगमनेरला जाऊया. तसं सहसा संगमनेरलाच जात असतं मटेरियलसाठी आणि ते नेत असतात मला सोबत. पण आज बोलले की श्रीरामपूरला जाऊया. तर आलो पण दुकान काय आम्हाला सापडत नव्हतं. आम्ही खूप शोधाशोध करत होतो पण खूप अतिक्रमण झाल्यामुळे सगळ्या दुकानांचे ॲड्रेस चेंज झाले होते. मग मेन रोडला आलो, चांगला केशर भेटला. दोनशे रुपये म्हटले पण दीडशे रुपयांनी मी डायरेक्ट मागितला आणि खूप केशर गोड आंबा होता. दोन किलो केशर आंबे घेतले, बरं असतं मुलांना कापून खायला वगैरे. आणि मग त्यानंतर हा आहे मेन रोड. मग मेन रोडनी पुढे आलो, जिथे पारिजात कोल्ड्रिंक्स आहे ना त्याच्यासमोर रगडा पाणीपुरी खात असतो आम्ही. तर इथे ममता स्वीट आहे आणि छान मिठाई मिळते ममतामध्ये. ढोकळा आणि मिठाई जर लागली ना तर मी इथेच घेत असते. मग ट्रॅफिक पण होती, गर्दी होती आज. मग मी उतरले गाडीवरनं, म्हटलं पायी रस्ता क्रॉस करते. मग मेन रोडला गर्दीच असते सहसा. ममता स्वच्छ, पुरोहित लोकांचं आहे, स्वच्छ आणि छान टेस्ट. जे पुण्यामध्ये मी उत्तममधून मिठाई घेत होते गणेशपेठेतून, तर तीच मिठाई, त्याच क्वालिटीची मिठाई इथे मिळते. ढोकळा, खारीपुरी आणि सुंदर अशी क्वालिटी आणि स्वच्छता, असं छान ममता स्वीट. आणि ही जी आहे ना ही गोड कचोरी आहे, कचोरीसारखीच आहे पण त्याच्यामध्ये ना आतमध्ये स्टफिंग जे असतं ना ते खव्याचं असतं, खवा आणि ड्रायफ्रूट आणि गोड. तर ती घेतली मग मी. आणि इथे ना मला मिरच्यांचा दुकान होतं, तर खूप छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या होत्या. तर मी घरामध्ये मसाला केला आहे पण मला आहे ना लवंगी मिरची पाहिजे होती, असं चटणी वगैरे, लसणाची चटणी वगैरे त्यासाठी. आणि त्यासाठी मग मी विचारलं तर म्हणे साठ रुपये पावशेर आहे. तर पाव किलो भरपूर झाल्या. चिली फ्लेक्स म्हणजे ओबडधोबड मिरची करून ठेवते मी, की वांग्याचं भरीत वगैरे केलं ना त्यासाठी लागत असते, त्यामुळे मग पाव किलो मिरची घेतली फक्त. आणि हे आहे खाऊ गल्ली मेन रोडची. इथे अगदी भुर्जी पाव, फिश फ्राय, पावभाजी, पाणीपुरी, पुन्हा मसाला दूध, असं भरपूर गाड्या असतात इथे खाण्याच्या. तुम्ही बघू शकता गर्दी. आणि मला यांची क्वालिटी इतकी आवडते ना, गरम गरम समोसा रगडा असतो, समोसा कुस्करून देतात, त्याच्यावरती गरम रगडा, दही, चिंचेचं पाणी. आणि मी गेले पंचवीस वर्ष होतील आता, मी पंधरा वर्षाची होते तर तेव्हापासनं कॉलेजला वगैरे आले की इकडे श्रीरामपूरला रगडा पाणीपुरी खायचीच खायचे. माझं खूप आवडते लहानपणापासून आणि हीच गाडी आहे हां, तेव्हापासनं बदल झालेला नाही आहे. कचोरी रगडा, समोसा रगडा, पुन्हा दहीवडा, दहीपुरी, शेवपुरी, दही कचोरी, भरपूर अशा व्हरायटी आणि इतकं छान आणि मस्त क्वालिटी असते ना यांचा रगडा. मी एक रगडा घेतला, नितीननी एक घेतला, मी एक पाणीपुरी आणि नितीननी पण एक पाणीपुरी. गर्दी खूप होते आज. काय लग्न सराई आहे, सुट्ट्या लागल्यात, पाहुणे रावळे येतात प्रत्येकाच्या घरात, नातेवाईक, त्यामुळे मग लोक बाहेर निघतात, तर त्यामुळे भरपूर गर्दी होते. आणि तुम्ही रगडा बघू शकता कोणी कोणी खाल्लाय श्रीरामपूरमधनं किंवा आजूबाजूच्या परिसरातनं जर कोणी बघत असाल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. श्रीरामपूरमध्ये पाणीपुरी आणि रगडा खाण्यासाठी आवर्जून आम्ही येत असतो. आणि छान अशी पाणीपुरी पण आणि थंड पाणीपुरी असते यांची, रगडा गरम नसतो, थंड असते, कोल्ड पाणीपुरी, पण चव अप्रतिम असते. मग काय साडेआठ वाजले, आम्ही एक एक रगडा पाणीपुरी खाल्ली आणि म्हटलं चलो जाऊया आता घरी, कारण साधारण पाऊण तास घरी येण्यासाठी आम्हाला लागत होता, लागणार होता. आणि मस्त असं हवे हवा छान सुटली होती ना, त्यांना म्हटलं आता आपण रिलॅक्स जाऊया निवांत एकदम. टू व्हीलरवर गेलो होतो. आणि इथे नितीनची शेंडी बघू शकता तुम्ही, तर त्यांची शेंडी कशी उडती वाऱ्याने, मला खूप हसायला येत होतं. मी त्यांना बोलले, म्हटलं शेंडी का वाढवली असं विचारलं की त्या ते म्हणतात सनातन धर्म की जय हो, आणि अशी शेंडी काय वाढवली. सोनूनी पण शेंडी वाढवली आहे आणि नितीननी पण, आणि शिवराजची पण शेंडी ठेवली आहे.